गेले.
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपले त्यांच्या पाठीमागे असणारे त्यांचे जिल्हा परिषद सदस्य जे होते ते त्यांना सोडून चालले आणि त्याच्या सम त्याच्या बाबतीत त्याच्यानंतर केलेली ही सभा होती, त्याच्यामधले विषय आहेत. म्हणजे आता आमचे सर्व अजून सैनिक तसेच जागेवर आहेत हे दाखवण्याकरिता केलेल्या सभेतली हे वक्तव्य आहेत. त्यामुळे ही वक्तव्य आणि बाकीचं ही राजकीय सभा होती. या राजकीय सभेमध्ये खोत, ब्राह्मण या सर्व विषयांचा वापर करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचं काम करण्याचं काम सुरू आहे.
असं असं म्हणतात की मी आजही या मतावरती ठाम आहे. खोतकीच्या विषयावरती मी खोतकी गुहागरमध्ये येऊन संपवली, मी कुठेही माफी मागणार नाही.
तो त्यांचा प्रश्न आहे ना. माफी मागायला कोणी कोणाला सांगितलंय? कोणीच कुठल्या पत्रात माफी मागायचा विषय आला नाहीये
अ, सर, मागच्या काही दिवसांमध्ये अ, एकंदरीत तुमच्यामध्ये आणि शिवसेनेमध्ये तुमचे पत्र देखील अ, जे काही डिस्प्यूट चालू होते, आरोप होत आहेत, सो तो विषय किंवा त्या मार्गी त्यावरती काही तोडगा निघाला, त्याच्यावर आता प्रतिक्रिया काय असेल तुमची?
आमच्यात. आणि
शिवसेना म्हणजे नि- निधी वाटपाचा जो विषय चालू होता.
नाही, हे सरकार महायुतीचं आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये महायुतीतल्या सर्व घटक पक्षांना योग्य पद्धतीचा न्याय दिला गेला पाहिजे, याच्याकरता राज्यस्तरीय सूत्र ठरलेलं आहे. त्या सूत्राप्रमाणे काम झालं पाहिजे हा माझा एक मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा होता की जे प्रशासकीय अधिकारी आहेत या प्रशासकीय अधिकाऱ्यांना माहिती असलं पाहिजे आपल्या तालुक कुठल्या तालुक्यात किती लोकसंख्या आहे, कुठल्या तालुक्यात कुठली पर्यटन स्थळं आहेत, ही त्यांना माहिती असली पाहिजे आणि निधीचा योग्य विनियोग झाला पाहिजे. याकरता मी सर्व विषय सविस्तरपणे मांडला. त्याचा कोणाला राग आला, कोणाला चांगलं वाटलं आणि कोणाला हा एक अभ्यास भरपूर दिवसांनी असू शकतो हेही पटलं. त्यामुळे काही जणांनी अभ्यासही सुरू केला की आम्हाला निधी कसा मिळेल.
साहेब, गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप वाढण्यापेक्षा शिवसेना शिंदेगट वाढताना दिसून येत आहे. राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की शिवसेनेचा जिल्हा परिषदेला शिवसेनेला सर्वाधिक जागा महायुतीमध्ये देण्यात येतील, आपल्याला काय वाटतं?
आता असं महायुतीचं वाटप होणार आहे ना, अजून तरी काही महायुती वेगवेगळं वाटप करायचं ठरलेलं नाही, त्यामुळे महायुतीचं वाटप होणार आहे. महायुतीचं वाटप झाल्यानंतर बघू.
जिल्हा नियोजनच्या आपण दाखवलेल्या भेद म्हणजे जिल्हा तालुका निहाय जो भेद आपण दाखवला त्याच्यावरती पालकमंत्र्यांकडून सुद्धा काही योग्य प्रतिक्रिया आलेली दिसत नाही. त्याच्यावरती तुम तुमच्या सुद्धा जिल्हा प्रमुखांना उत्तर दिलेलं पाहायला मिळतं, पण तुम्ही कुठे बोलला नाही त्या सगळ्या गोष्टीवर.
मी कोणाचंच नाव घेतलं नाही.
तर पालक.
मी फक्त प्रशासनानं काय केलं पाहिजे, कारण जिल्हा नियोजनचा निधी योग्य पद्धतीनं वाटप करण्याकरता जिल्हा नियोजन समिती आणि त्याचे सदस्य सचिव म्हणून जिल्हाधिकारी जबाबदार आहेत. त्यामुळे जर तालुक्यातला अनुशेष वाढला तर ती जबाबदारी पर्यायानं सरकारच्या जो अधिकारी जबाबदार आहे त्याच्याकडे जाते. त्यामुळे तालुक्यांमधला अनुशेष वाढू नये. एक काळ विभागावरचा अनुशेष दूर करण्याचं काम युती सरकारनंच केलं आणि कोकणवरचा अनुशेष हा युती सरकारनंच दूर केला. असं असताना महायुती सरकारमध्ये तालुक्यामधला अनुशेष वाढू नये एवढाच माझा त्यातला प्रयत्न आहे.
आगामी निवडणुकीमध्ये भाजप स्वतंत्र लढण्याची इच्छा आहे.
भास्कर जाधवांचं मुंबईत भाषण झालं कुणबी समाजाच्या कार्यक्रमामध्ये, तिथं बोलताना त्यांनी ब्राह्मण समाजावरती टीका केलेली आहे. ब्राह्मण समाज पाताळयंत्री आहे किंवा ते भाषणातले काही मुद्दे तुम्हाला देखील माहिती आहेत, त्याच्यावरती आता तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे?
नाही, या जिल्ह्यामध्ये जातीचं राजकारण करण्याचं काम हे गेल्या अनेक दिवसांपासून परत सुरू झालं आहे. त्याची एक काही दिवसापूर्वी गुहागर तालुक्यात बैठक झाली, तिथे अशाच जातीवाचक विषयांचा उल्लेख केला गेला. त्याच्यावरती संघटनेनं काही पत्र लिहिलं आणि परत पत्र पत्र होत होत काल आणखीन जातीवाचक ह्याच्यामध्ये उल्लेख आला. पण हा गेल्या अनेक वर्ष चालू असणारा विषय आहे. अनाजी पंताची उपमा प्रत्येकाला द्यायची, हा कोणाचा तरी राग कोणावर तरी काढायचा हा प्रयत्न आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी ज्या त्या काही उत्तरच देऊ शकत नाहीत, याला केवळ जातीचा आधार घेऊन एक तक्रारी करायची आणि त्यांना वेगळ्या पद्धतीनं बोलायचं, या पद्धतीचा प्रयोग हा आता नवीन सुरू झालेला आहे. आणि जातीच्या आधारे जे मतदार आहेत किंवा जे फॉलोअर्स आहेत यांना घाबरवण्याचं काम वेगळं सुरू झालेलं आहे.
पण ह्या ज्या पद्धतीनं म्हणजे हे खोतकी म्हणा, ब्राह्मण समाज म्हणा किंवा हे फक्त एक विशिष्ट समाजापुरतंच भास्कर जाधव बोलताना पाहायला मिळतात. ह्याच्या अगोदरचं राजकारण बघायला गेलं तर ते जातीपातींमधलं राजकारणावरनच भास्कर जाधवांचा हा पुढे आलेले आहेत. म्हणजे दोन हजार नऊ पासूनचं जर बघायला गेलं तर तर आता ही काढण्याचं कारण काय नेमकं?
आत्ता त्यांचे काही फॉलोअर्स सोडून गेले, त्यांचे फॉलोअर्स सोडून गेले, त्याच्यानंतर त्याला उत्तर देण्याकरताच्या खऱ्या ह्या सभा आहेत. त्यांचे फॉलोअर्स का सोडून गेले, त्यामुळे काय झालं आणि त्यांच्याबरोबर किती झाले हा विषय राहिला बाजूलाच, पण त्याच्याहून विषयच तिसरीकडे न्यायचा आणि जाती जातीतली तेढ निर्माण करायची, त्यामुळे एक जात घाबरून आपल्या पाठीमागे उभी राहील असा एक केविलवाणा प्रयत्न यातनं दिसून येतो.
पण अ, अ, ब्राह्मण सहाय्यक संघाला अ, भाजपने पुढे केलंय असं भास्कर जाधवांनी आरोप केलेला मुद्दा.
मुद्दा, जी काही खोतीची नावं घेतली गेली ती केवळ ब्राह्मण समाजातल्या खोतीची नावं खोतांची नावं घेतली गेली. खो खोती काही फक्त एकट्या ब्राह्मण समाजातच आहे असं नाही, अन्य समाजातही खोती आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारे रत्नागिरी जिल्ह्यातलं खोतीचं निर्मूलन झालं. त्या त्यावेळी त्या त्या जमिनी लोकांना दिल्या गेल्या. काही ठिकाणी डिस्प्यूट राहिले तिथले कायद्यानं सुटले. त्यामुळे खोती हा विषय फार पुरातन काळी संपलेला आहे, पण तो नव्यानं उकरून काढून आपल्याला त्याच्यातनं स्वतःचा राजकीय स्वार्थ साधता येण्याचा प्रयत्न हा सुरू आहे.
भास्कर जाधव म्हणतात की माझ्यावरती ॲट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल होणार होता, त्यासाठी मी प्रयत्न आणि षडयंत्र सुरू आहे.
आता ही तर उत्तर गेल्या दोन वर्षात त्यांच्यावरती जे जे काही बोललं गेलं याचे प्रत्येकाचा प्रश्न ते संदर्भ इथे लावतात. त्यांचे फॉलोअर्स त्यांना सोडून का जात आहेत याचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. तो अभ्यास न करता ते दिशा बदलवतायत आणि दिशा राजकारणाची जातीवादाकडे नेतात.
आताच नेमका खोतकीचा विषय.